Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आज मी बनवणार आहे गिलक्याची भजी. आमच्याकडे गिलकं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर स्वच्छ गिलकं असं धुवून घेतलं आहे आणि त्याच्या छान अशा बारीक स्लाइस करून घेतल्या. तर इथे स्लाइस करून झाले आहे. आता मी एका बाऊलमध्ये एक वाटी बेसन घेतलं आणि यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. त्यानंतर 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतली. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये जिरं टाकलं, हळद आणि ओवा हातावरती क्रॅश करून टाकला. यामध्ये मी सोडाचा वापर बिलकुल करणार नाही आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ ॲड करू. आता खूप सारी कोथिंबीर ॲड करू. थोडे थोडे पाणी ॲड करून पीठ असं फेटून घ्यायचं आहे. पीठ आपण हातानेच फेटून घेऊया. हातानेच पीठ फेटून घेतलं म्हणजे जेवढं चांगलं पीठ फेटलं ना तेवढं पीठ असं हलकंही होतं, कलरही चेंज होतो पिठाचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि आपले भजीही एकदम अशी फुगतात छान अशी. तर यामध्ये मी गिलके ॲड करून घेतलं. तर छान असं याला डीप करून घ्यायचं आहे. तेल चांगलं असं तापलं की आपण भजी यामध्ये सोडून घेऊया. छान अशी भजी तळून घ्यायची आहे. तर ही भजी ना आपण डाळ खिचडी सोबत खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी होती ती. डाळ खिचडी आणि गिलक्याची भजी एक नंबर लागते. तर इथे आपली छान अशी भजी रेडी झाली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So take care friends and bye.